कर्जत सुपरफास्ट वेगवान शहराच वेगवान न्यूज चॅनल दिशाभूल करून आपल्या समोर कोणते त्या ठिकाणी आहात निवडणुकीच्या तोंडावर लाड साहेबांची तुम्हाला तुमच्या निवडणुकीला मदत व्हावी म्हणून अशी तुमची भूमिका असावी म्हणून तुम्ही आता लाड साहेबांच्या बाबतीमध्ये सगळ्या गोष्टी करता आपण ज्या पद्धतीनं केलं जे तुमच्या पक्षातले दलाली करणारे नेते होते त्या दलाली करणाऱ्या नेत्यांच्या ने जीवावर तुम्ही लाल लाड सरावणार राजकारणामधून कुठेतरी हद्दपात करण्याचा केवळ बघायला घडायला प्रयत्न केला उमेदवारी मिळण्यासाठी अनेकांचे उंबरडे रिझवले तो संघर्ष एक त्या संघर्षाला एक राजकीय अशी ती दहा होती आपल्या अदृश्य शक्ती सुद्धा त्या ठिकाणी कामी आली नाही परंतु ज्या लाल साहेबांनी तुम्हाला राजकारणात आणलं बोट धरून तुम्हाला राजकारणाची बाराखडी शिकवली त्या लाल साहेबांच्या बाबतीमध्ये तुम्ही कसे वागलात अदृश्य शक्तीच्या बळात तुम्ही कसे नाच जे दहा बारा मुद्दे त्यांनी प्रामुख्याने मांडले ते मुद्दे विकास निर्माण त्या लाड साहेबांनी तुम्हाला उभं केलं ज्या कार्यकर्त्यांसाठी लाड साहेबांनी त्यांच्या आयुष्यातली चारी लावली ज्यावेळेस विरोधी पक्ष म्हणून त्यावेळेस संघर्ष महेंद्र शेट यांच्या बरोबर होता त्यावेळेस तुम्ही सुद्धा साहेबांच्या बरोबर खांद्याला लावून त्या ठिकाणी कार्यरत होता आपला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा काही मात्र संबंध नव्हता परंतु स्वतःच्या भावाला डावलं त्या ठिकाणी आपण आपलं घोडं घोडं थांबतो इन बिट्वीन त्या पिरियड सुद्धा दोन हजार चौदा नंतर अनेक प्रसंगामध्ये तुम्ही भाऊंना दोन जणांचं काम केलं दोन हजार चौदा ला आपला राजकीय जन्म झाला मग कुठलं रॅडिसन असेल किंवा इतरच्या काही कॅन्ट्रीज तू असतील आपण आज मतदारसंघामध्ये अपक्ष उमेदवार येऊन विधानसभा लढवण्याच्या किती बाता मारल्या आपल्या अदृश्य शक्तीला त्यावेळेस आपलं नाव आता पण माहीत नसेल कर्जत तालुक्यातला विशेषतः वासरे गोट्यातील अनेक लोकांनी सांगितलं भाऊ तुम्ही चुकीच्या माणसाला मोठ करता आणि आपण दोन हजार चौदाच्या त्या निवडणुकीत माझ्या शिफारसीनं तुम्हाला तालुका युवकचं राष्ट्रवादीचं अध्यक्षपद माझ्या शिफारसीने भावनी दिलं आपल्या मुलांची राजकीय सोय ज्या अदृश्य शक्तीला करायची होती त्या आदिवासींच्या जमिनी आदिवासांच्या खात्यावर जे पैसे आले ते कोणकोणत्या माध्यमातून विद्रोह झाले याचा सुद्धा विचार आकर्ष उमेदवारांनी करावा त्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला सुद्धा दूर करण्याचं पाप भाऊपासून दूर करण्याचं पाप हे अपक्ष उमेदवारांनी केलंय आणि गरीब माझा आदिवासी समाज त्याला भुलला प्रचंड मोठ्या रकमेची उलाढाल त्या ठिकाणी झाली आणि मात्र त्याच आदिवासी बांधवांना बेघर कराचा त्यांच्या हक्काच्या जमिनीच्या त्या गेला ती जमीन सुद्धा त्या ठिकाणी ताब्यात घेण्यासाठी त्याला काय काय प्रकारे त्या ठिकाणी त्याला केले गेले हे याचा साक्षीदार मी आहे ज्या ज्याचं राजकीय आयुष्य सात आठ वर्षाचा असेल तो लोक नेता आणि देव माणूस ह्या सारा उपाध्या ह्या तर देव माणसाच्या आड सुद्धा बरंच काही जळलेलं आहे लाखोंचे करोडोचे जे काही सगळ्या गोष्टी केल्या जातात त्या सगळ्या पैशाचा स्रोत त्या आदिवासींच्या जमिनीतला पैसा आहे हे मी आवर्जून पडायला सांगेल भाऊंचा कळवळा तुम्हाला आत्ता आला भाऊंच्या उंचीपर्यंत तुम्हाला कधी येता पण येणार नाही भाऊंची मदत मागण्याचा नैतिक अधिकार तुम्ही कधीच गमावला नमस्कार सर्व पत्रकार मित्र बंधू भगिनींचं या ठिकाणी

एकोणीस तारखेला दाखल केल्यानंतर त्याला तारखेला अर्थ मागे त्या ठिकाणी अर्ज दाखल केले जनता पक्षाचे युवा नेते धीरंजी ठाकरे यांनी सुद्धा त्या ठिकाणी अर्ज दाखल केला होता परंतु चार तारखेपर्यंत त्यांना सुद्धा आमचे नेते आदरणीय रुंद्रिंग चव्हाण साहेबांनी त्या ठिकाणी सूचना केल्यानंतर आदेश दिल्यानंतर निरंजी ठाकरे यांनी सुद्धा आपला अर्ज माघाने घेतला आणि महायुतीबरोबर प्रामुख्यानं प्रामाणिकपणे राहण्याचा त्यांनी निर्णय घेतला त्यानंतर पाच तारखेला त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं प्रचाराला सुरुवात झाली आमदार साहेबांनी या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन माजी आमदार सुरेश पवार यांचा लाड यांचा आशीर्वाद घेऊन त्या ठिकाणी भरत विनायकाला नारायण लाव नारळ वाढून शुभारंभ करण्यासाठी त्या ठिकाणी आमदार साहेब गेल्यानंतर भारतीय जनता पक्ष खऱ्या अर्थानं सर्वच कार्यकर्ते उमेदवारीपर्यंत निवडणुकीच्या उमेदवारीपर्यंत उमेद असणारी थोडी स्पर्धा पाऊल सारून महायुतीचं सरकार पुन्हा एकदा राज्यात आणण्यासाठी या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आमचे नेते आणि भारतीय जनता पक्षाचे प्रमुख नेते दे आदरणीय ने देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय आमदार अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या विचारानं प्रेरित होणारं राज्य विकसित राज्य पुन्हा एकदा स्थापित करण्यासाठी जर त्या ठिकाणी भारतीय जनता पक्ष असेल आमचा मित्र पक्ष रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाचे सर्व जिल्हाध्यक्ष या ठिकाणी राहुलजी आहेत सर्वच मान्यवर असतील पाच तारखेपासून आम्ही खऱ्या अर्थानं प्रचाराचा शुभारंभ केला त्या संपूर्ण आठव्या दिवसाच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी बऱ्याच गोष्टी घडल्या प्रामुख्यानं मला या ठिकाणी परवाच्या विरोधी अपक्ष उमेदवार यांच्या पत्रकार परिषदेमध्ये काही मुद्दे मांडले गेले तर मुद्द्याच्या बाबतीतला सारा त्या ठिकाणी सहा सौशिटी सांगितलं जे दहा बारा मुद्दे त्यांनी प्रामुख्यानं मांडले ते मुद्दे विकास कामांवरती प्रश्नचिन्ह कर निर्माण करणार आहे परंतु मला या निमित्तानं अपक्ष उमेदवारांना या ठिकाणी सूचित करायचं आहे की जर आपण त्या सर्व विकास कामांचा मुद्दा घेऊन खोटी दिशाभूल करून आपल्या समोर मोठे विजय नाही आहे अपक्ष उमेदवार म्हणून आपण आपण सक्ष त्या ठिकाणी पराभवाच्या जनतेमध्ये आहात अनेक पक्षाच्या उमेदवारी मिळण्यासाठी अनेकांचे उमरडी रिझवले परंतु तोही का उपयोग झाला नाही आपल्या सुद्धा त्या ठिकाणी कामी आली नाही हा सारा परिपाक म्हणून त्या ठिकाणी आपले प्रतिस्पर्धी म्हणून विद्यमान आमदारांवरती कुठेतरी चिखलपे करायची आणि चुकीचा नरेटिव्ह लोकांमध्ये नागरिकांमध्ये मतदार संघामध्ये सेट केलाचा त्या दृष्टिकोनातून त्यांची सारी राष्ट्रीय रणनीती सुरू आहे परंतु त्या पत्रकार परिषदेमध्ये जे जे मुद्दे त्यांनी मांडले मला कल्पना की प्रशासकीय भवन असेल श्रीरामपुरावरती सुरू होणारा महत्वाच्या अशा ब्रिजचं काम असेल त्या ठिकाणी अनेक कामांच्या बाबतीमध्ये मंजुरी ही खऱ्या अर्थ आमदारांच्या कालावधीमध्ये मिळाली त्या मंजुरी मिळण्यासाठी तत्कालीन पालकमंत्री आणि कोकणचे भाग्य होता त्या आदरणीय चव्हाण साहेब असतील त्यावेळेचे चौदा एक ते एकोणीस पर्यंत असणारे आमदार सुरेश माझी आमदार सुरेश भाऊ असतील यांनी विकास कामात दृष्टिकोन ठेवून आपल्या मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त भरिवासी विकास कामं आणण्यासाठी त्या ठिकाणी पालकमंत्र्यांच्या सहकार्यानं त्या ठिकाणी मोठं अशी सारा निधी त्या ठिकाणी आणला होता परंतु मला अपक्ष उमेदवारांना या ठिकाणी सवाल आहे ज्यावेळेस राष्ट्रीय प्रतिस्पर्धी म्हणून शेवटी महेंद्रजी दोरे असतील किंवा सुनील भाऊ राठोड असतील त्यांचा संघर्ष आपल्या जनतेला माहीत आहे राष्ट्रीय प्रतिस्पर्धी म्हणून अनेक दोन निवडणुका असतील त्यानंतर जिल्हा परिषदच्या नगर परिषद निवडणुका असतील आम्ही लोकांचा संघर्ष केला तो संघर्ष त्या संघर्षाला एक राष्ट्रीय अशी ती दहा होती परंतु निवडणुकीनंतर त्या संघर्ष कधी आम्ही आपापसामध्ये कधीच केला नाही भाऊनी सुद्धा कधी वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आमदार साहेबांच्या चारा कामाचं कौतुक केलं प्रशंसा केली आणि आमदार साहेबांनी सुद्धा कधीच त्यांच्या सदा सत्तेच्या किंवा पदाच्या बळावरती कधी कोणत्याही प्रकारचे असं काम न करता प्रामुख्याने सर्वांना त्या ठिकाणी मिळून मिळून काम करण्याचा प्रयत्न केला त्या कालावधीमध्ये अपक्ष उमेदवार जो मुद्दा मांडतात की आदरणीय लाड साहेबांनी त्या ठिकाणी सर्व काही केलं ज्यावेळेस विरोधी पक्ष म्हणून त्यावेळेस आमचा संघर्ष महेंद्र शेठ यांच्याबरोबर होता त्यावेळेस तुम्ही सुद्धा लाडसाहेबांच्या बरोबर कार्यरत होता सा... लाड साहेबांचे जे या ठिकाणी सांगू शकत नाही परंतु ज्या लाड साहेबांनी तुम्हाला राजकारणात आणलं बोट भरून तुम्हाला राजकारणाची बाराखडी शिकवली त्या साहेबांच्या बाबतीमध्ये तुम्ही कसे वागलात अदृश्य शक्तीच्या बळावर तुम्ही कसे नाचणार आणि जर काळापूर्वातल्या बोटावर मोजावड्या जे तुमच्या पक्षातले दलाली करणारे नेते होते त्या दलाली करणाऱ्या नेत्यांच्या जीवावर तुम्ही लाड साहेबांना राजकारणापासून हद्दपार करण्याचा प्रयत्न केला लाड साहेबांची काँग्रेस पक्षाचा सर्वसाधारण कार्यकर्ता म्हणून सर्व घटनांचा मी जवळचा साक्षीदार आहे आपण ज्या पद्धतीनं हन केलं आपण वेगवेगळे मुद्दे त्या ठिकाणी मांडले मुंडाने घराच्या बाबतीत सुद्धा आपण त्या ठिकाणी मुद्दा मांडला आदरणीय लाड साहेबांचा कळवळा तुम्हाला तुम्ही कळा आता काय निवडणुकीच्या तोंडा लाड साहेबांची तुम्हाला तुमच्या निवडणुकीला मदत व्हावी म्हणून अशी तुमची भूमिका असावी म्हणून तुम्ही आता लाड साहेबांच्या बाबतीमध्ये सगळ्या गोष्टी करता प्रत्यक्षात लाड साहेबांच्या अपरोक्ष दोन हजार एकोणीसच्या पराभवानंतर जो काही कालावधी गेला लाड साहेब ज्यावेळेस पूर्णतः त्या ठिकाणी त्या पराभवानंतर त्या ठिकाणी खचले होते त्या लाड साहेबांनी तुम्हाला उभं केलं ज्या कार्यकर्त्यांसाठी लाड साहेबांनी त्यांच्या आयुष्यातली सारी पूंजी लावली प्रसंगी आयुष्यातले सारी कमाई असेल आयुष्यातले साऱ्या वडिलोपाचे जागे झालेले असतील या साऱ्या विकून तुमच्या कार्यकर्त्यांना उभं करण्यासाठी लाड साहेबांनी तुम्हाला सगळ्यांना उभं केलंय तुमची सुद्धा अपक्ष उमेदवारांनी याची सुद्धा जाणून ठेवावी दोन हजार चौदा दोन हजार चौदा ला आपला राजकीय जन्म झाला वीस पंचवीस किंवा एकोणीसशे नव्याण्णव पक्षाच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेपासून आपला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा काही मात्र संबंध नव्हता ते मी जबाबदारी सांगतो मी एक पक्षाचा प्रामाणिकपणाने काम केले कार्यकर्ता म्हणून पत्रकार मित्रांना सांगतोय दोन हजार चौदाला आपण राजकारणात प्रवेश केला वेगवेगळ्या कृत्या लढून त्या ठिकाणी जी उमेदवारी तर मधुकर झाली त्या ठिकाणी मिळायला पाहिजे होती त्यांच्या कामाच्या पद्धतीनुसार परंतु स्वतःच्या भावाला डावल त्या ठिकाणी आपण आपलं घुडोघुडो धापवलं आणि त्यांच्या वेळेस त्या निवडणुकीत सुद्धा जाहीरपणाने या ठिकाणी सांगतो प्रतिस्पर्धी तारक मनोहर थोरवे होते ती निवडणूक अतिशय चुरशीची होती आपण आज मतदारसंघामध्ये अपक्ष उमेदवार येऊन विधानसभा लढवण्याचे किती पात्र मारल्या त्या निवडणुकीमध्ये लाड साहेब किंवा आमच्यासारखे लाड साहेबांचे सगळे कार्यकर्ते असतील त्या सगळ्या कार्यकर्त्यांनी मनोहर थोरवे यांच्याविरुद्ध निवडणुकीची लढाई निर्णायक निर्णायक लढाई आरपाची लढाई लढताना किती मेहनत घेतली त्या मेहनतीच्या बळातून सातशे मतांनी जेमतम त्या ठिकाणी तरुण गेला म्हणून तुम्ही तुम्ही राजकीय तुमचा जन्म त्या ठिकाणी झाला इन बिटवीन त्या पिरियड सुद्धा दे दोन हजार चौदा नंतर अनेक प्रसंगामध्ये तुम्ही भाऊंना दोन काम केलं ती क्रेज कंपनी आपले संतोष कुठेतरी आपल्या कोंड्यामध्ये आहे आपल्या कोंड्यामध्ये क्रेज कंपनी पाण्याच्या कंपनी जी आहे त्या कंपनीमध्ये तुमचा संघर्ष त्या मालकाबरोबर होता लाल साहेबांचा कधी त्या ठिकाणी संबंध संबंध कोणता चालला नाही लाल साहेबांनी प्रामाणिकपणे त्यात विभागाचे नरेंद्रजी त्याचा भागातले कार्यकर्ते असतील मग खाला असतील किंवा कर्ज तालुक्यातले असतील कार्यकर्ता हा आपला आत्मा आहे त्या कार्यकर्त्यांच्या बळावर मी माझ्या राष्ट्रीय आयुष्यामध्ये हेच काढू शकलो म्हणून भाऊंनी प्रामाणिकपणाने कार्यकर्त्याला मोकळीच दिली जर का लाड साहेबांना जर का तुम्हाला राजकारणामध्ये जर का कुठेतरी जर का लावलंच असतं तुम्हाला एवढं तुमचा जो काही तुम्ही तुमची काही जो काही थोडा स्वतः सुद्धा त्या ठिकाणी तुम्ही वाचले घोटा निर्माण केला आज जो काही भडे का वाटता मग कुठलं रॅडिसन असेल किंवा इतर ज्या काही कॅन्टरबोरी स्कूल असतील त्या माध्यमातून आपण जो काही आवडता तेवढी मोकळे लाड साबांनी जर काय बाळामध्ये भोक असेल तर तुम्हाला दिली नसती लाड साहेबांनी कधीही आपला कार्यकर्त्याला मोठा करताना त्या ठिकाणी आपला कार्यकर्ता मोठा झाला असं नाही काही कार्यकर्ता लाल शहरांनी त्या ठिकाणी पदाधिकारी म्हणून नेलं पदार्थ निर्मलं नगरसेवक असतील जिल्हा परिषद सदस्य असतील जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष म्हणून तुम्हाला त्या ठिकाणी काम करण्याची संधी दिली आदरणीय पुरेच्या टोकरे यांना जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून त्या काम करण्याची संधी दिली आपला कार्यकर्ता भविष्यात आपला प्रतिस्पर्धी होईल अशी भूमिका कोणत्या मनोवृत्तीचे लाट सारे कधीच नव्हते आणि नाहीये परंतु आपल्या मनामध्ये एक राजकीय महत्वाकांक्षा निर्माण झाली आणि आपण दोन हजार चौदाच्या माझ्या शिफारसीनं तुम्हाला तालुका अध्यक्षपद माझ्या शिफारसीने भावनी दिलं त्यावेळेस जी मोटरसायकल आणि पाहून तरी घ्यायला संतोष आहे त्याचं नियोजन सुद्धा सार नियोजन माझ्या माझ्या सोबत जे असणार युवक कार्यकर्त्यांनी केलं युवा कार्यकर्त्यांमध्ये नवचेतन्य निर्माण व्हावं म्हणून त्या ठिकाणी मोटरसायकल राहिलीच्या माध्यमातून प्रचाराची वेगळी दिशा ठरवली जाईल म्हणून त्या ठिकाणी तुमच्या कार्यालयातना त्या रॅलीला लागणारे जे पेट्रोलचे किंवा इतर कुठला जो आर्थिक जो काही कार्यकर्त्यांना देणारा जो भार असेल तो सुद्धा त्या ठिकाणी आमच्या उपस्थितीत त्या ठिकाणी त्या ठिकाणी करण्यात आला तिथून तुमचं नेतृत्व उदयाला आलं परंतु चौदाला त्या ठिकाणी सतराला आपण जिल्हा परिषद निवडणूक लढवली अडीच वर्ष आपण त्या ठिकाणी नरेश पाटलांना त्या ठिकाणी माझी सभापती यांना त्या ठिकाणी भाऊ काम करण्याची संधी दिली आपल्या अदृश्य शक्तीला त्यावेळेस आपलं नाव फक्त पण माहीत नसत त्यावेळेस आपण खिचडीत पण नव्हता त्यानंतर अडीच वर्षाच्या कालावधीनंतर ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे केवळ बारा सदस्य होते आणि शेतकरी कामगार पक्षाकडे तेवीस जिल्हा परिषद सदस्य होते परंतु आदरणीय शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते जयंतभाई पाटलांनी या अदृश्य शक्तीला त्या ठिकाणी शब्द दिला होता तुमच्या मुलीला मी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष करतो आणि त्यावेळेस केवळ बारा सदस्य असताना त्या बारा सदस्य

अडीच वर्षाच्या कालावधीत तुम्हाला उपाध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी दिली त्या कालावधीत सुद्धा तुम्ही पूर्णपणानं भाऊंना भाऊ जसा पुन्हा एक वर्ष सुद्धा त्या ठिकाणी सांगतो भाऊंच्या मनामध्ये कधीच कार्यकर्त्याबद्दल होत नाही कार्यकर्ता मोठा होतो भाऊंना आनंद वाटतो भविष्यात आज कार्यकर्ता माझा प्रतिस्पर्धी होईल अशी मनामध्ये कधीच किंतु परंतु भाऊने आणला नाही पुढे उलट कर्जत तालुक्यातल्या विशेषतः वासवे गोड्यातील अनेक लोकांनी सांगितलं भाऊ तुम्ही चुकीच्या माणसाला मोठं करता तुम्ही चुकीच्या माणसाला जिल्हा परिषदेचं एवढं मोठं नेतृत्व करता त्या ठिकाणी उपाध्यक्ष करता भविष्यात हीच व्यक्ती तुम्हाला काय भरेल आणि थोडासा कालावधीमध्ये मात्र सारा उलगडा होऊन गेला त्यांची जी असुरी अशी महत्वाकांक्षा त्या ठिकाणी उभारी घेऊ लागली आणि अदृश्य शक्तीच्या शे होती अदृश्य शक्तीला शे सुद्धा मान्य सुरेश भावना त्या ठिकाणी थोडंसं बाजूला काढायचं होतं आपल्या मुलाबाळांची राजकीय सोय अदृश्य शक्तीला करायची होती आणि त्या त्या अदृश्य शक्ती यशस्वी झाली घालतात घालाबरोबर एक ठराविक जे व्यासपीठाला अपक्षांच्या व्यासपीठाला जे कोंडाळा असतं ते कोंडाळा आणि अपक्ष उमेदवार यांनी मिळून भाऊंना त्या ठिकाणी प्रचंड असा मानसिक त्रास दिला भाऊ राजकारणामधून दूर झाले या सगळ्यांचा आपला सगळ्यांचा आरोप असतो परंतु भाऊंच्या जे प्रामाणिक कार्यकर्ते ज्या कार्यकर्त्यांसाठी भाऊंनी त्यांचं आयुष्य बसलं घर दार जागा जमीन साऱ्या गोष्टी त्या ठिकाणी सगळ्या पणास लावल्या त्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला सुद्धा दूर करण्याचं पाप भाऊपासून दूर करण्याचं पाप हे अपक्ष उमेदवारांनी केले हे असं मी जाहीर होतात जबाबदारीनं सांगतो मी जे काही सांगतो याच्यामध्ये राष्ट्रीय हेतूने कुठला आरोप करत नाही जी वस्तुस्थिती आहे ही वस्तुस्थिती या गाजपूर मंडळीला चव्हाण साहेब आपण एकत्र काम केलंय चव्हाण साहेब आपल्याला सांगा कल्पना असेल की जे आम्ही सारं बघितलंय डोळ्याने पाहिलंय ते या ठिकाणी अवगत करतोय आणि कोंडाणा धरणाच्या बाबतीत सुद्धा भाऊंनी त्या ठिकाणी कोंडाला हे माऊंट एक स्वप्न होतं सुनीलची आपल्याला कल्पना असेल आपण त्याचे साक्षीदार होता की काही करून कोंडाने धरण आपल्या तालुक्यासाठी अतिशय महत्त्वाचा प्रकल्प आहे भविष्यामध्ये कर्जत कालापूरमध्ये किंवा कर्जत तालुक्यामध्ये पाण्याचा प्रश्न खूप मोठ्या प्रमाणात भेडसवणार आहे वीज प्रकल्प जो टाकायचा आहे ते पाणी किती दिवस आपल्याला त्या ठिकाणी मिळेल याची शाश्वती नाही भविष्याच्या दृष्टीनं कोंडाण्यासारख्या डॅम जर झाला तालुक्यातला ऐंशी टक्के भूभाग हा माणसासाठी त्या ठिकाणी सर्वांना उपयोगी पड शकतो आणि भाऊंनी मनामध्ये घेर घेऊन तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय आमदार पृथ्वीराज चव्हाण साहेब साव यांच्या सोबत चर्चा करून त्यावेळेस संतोष आपण त्या ठिकाणी लीडिंग करत होता विरोधी अपorsche आमदारचा काही मात्र संबंध नव्हता त्या ठिकाणी संतोष सर्व सुनील जे असत सर्व त्या ठिकाणी शहर घरकाऱ्यांचे वासले गोठ्याचे सर्व कार्यकर्ते बाई शिंदे रंड रंडते उरामध्ये एप्रिल मेजर ओर रंड रंडते उरामध्ये पाहिले मुंबई वंदन केली

कोणत्या धरणाच्या बाबतीमध्ये तुमचं ते धरण व्हावं ते कशासाठी व्हावं अपक्ष अपक्ष उमेदवारांची भावना काय ज्या जमिनी आदिवासींच्या जमिनी त्या ठिकाणी कोणत्या त्या धरणामध्ये त्या ठिकाणी गेल्या आहेत त्या जमिनीच्या जे जमिनीच्या मोबदला त्या ठिकाणी शेतकऱ्यांना आदिवासी बांधवांना मिळणार होता त्या आदिवासींच्या जमिनी आदिवासींच्या खात्यावर जे पैसे आले ते कोणकोणत्या माध्यमातून विद्रोह झाले याचा सुद्धा विचार अपक्ष उमेदवारांनी करावा प्रचंड मोठी रकमेची घालवेल आणि प्रचंड मोठा घोट त्या आदिवासी जमिनीच्या पैशामध्ये आहे अनेक आदिवासी बांधव आज सुद्धा खासगीत मालू उठून बिचारे त्यांच्या सोबत असतील परंतु प्रचंड मोठा आर्थिक तोटा एकीकडे एक आदिवासी बांधवांचा कळवळा म्हणायचा आदिवासी बांधवांच आव्हाना आणि मात्र त्याच आदिवासी बांधवांना बेघर करायचा त्यांच्या हक्काच्या जमिनी त्या धरणामध्ये गेला चार पट जो काही फोटा रेल्वेकड मिळाला आहे त्या पैशावर डॉट ठेवून तुम्ही आदिवासींना एकत्रित केलं आदिवासींचे आंदोलन त्या ठिकाणी केली आणि गरीब माझा आदिवासी समाज त्याला भुलला कुठेतरी तो त्या ठिकाणी त्यांना त्या ठिकाणी दोषी लक्षात आला नाही प्रचंड मोठ्या रकमेची उलाढाल त्या ठिकाणी झाली आणि तोच पैसा जे प्रामाणिक कार्यकर्ते तालुक्यामध्ये भाऊनी जपले होते त्या कार्यकर्त्यांना दूर करण्यासाठी त्याच पैशाचा वापर केला गेला आजही ती निवड ही जी निवडणूक आहे त्या निवडणुकीचा सारा आर्थिक जो काही डोलार उभा केला जातो लाखोंचे करोडोंचे जे काही सगळ्या गोष्टी केल्या जातात त्या सगळ्या पैशाचा स्रोत त्या जमिनीतला पैसा आहे हे मी आवर्जूनपणानं सांगेल माझ्या देवली गावात माझा जवळचा सहकार्य होता त्याच्या बाबतीत सुद्धा त्याची जमीन मुंडे वाढल्या होती संतोष जमीन सुद्धा त्या ठिकाणी ताब्यात घेण्यासाठी त्याला काय काय प्रकारे त्या ठिकाणी त्याला केले गेले याचा साक्षीदार मी आहे तुमच्या अनेक गोष्टींचा साक्षीदार मी आहे बऱ्यावेळी वेळ त्या ठिकाणी तुम्ही कितीही तरी देव माणूस काय लोकनेता काय त्या महाराष्ट्रामध्ये स्वर्गीय यशवंतराव चव्हाण सर आदरणीय वसंतदादा पाटील सर यांना आपण लोकनेता म्हणू शकतो ज्याचं राजकीय सात आठ वर्षाचा असेल तो, तो लोकनेता आणि ने देव माणूस ह्या साऱ्या उपाध्या देव माणसाच्या आठ सुद्धा बरंच काय जणलेलं आहे हे सुद्धा त्यांचा कलापूरच्या जनतेनं त्या ठिकाणी लक्षात ठेवावं म्हणून ही सारी गोष्ट त्या गोष्टी सांगण्याचा उद्देश खास आहे भाऊसर कळंग तुम्हाला आत्ता आला परंतु मागच्या पाच वर्षात भाऊंच्या मानसिक घरची करण जर कोणी के, केलं असेल तर जबाबदार अपर्ष उमेदवार तुम्ही आहात आणि अदृश्य शक्तीला त्या ठिकाणी आपण राजकारणातून नव्हे जीवनातून त्या ठिकाणी उद्ध्वस्त करण्याचा जो काही आपण अजूनही आनंद घेत होतात त्या आनंदाला मात्र कोणतेही करतात जनता त्या ठिकाणी बळी पडणार नाही सर्व जनतेला बाहुंचं राजकीय सामाजिक जीवनातलं सार सार माहित आहे उंची पर्यंत तुम्हाला कधी येता पण येणार नाही म्हणून या ठिकाणी मला त्यांना हे सांगळा आता आणता तुम्ही भाऊंची मदत मागण्याचा नैतिक अधिकार तुम्ही कधीच नाही हे मला या ठिकाणी जाहीरपणाचं सांगायचं आहे बऱ्याचशा गोष्टी अशा परंतु आता लगेच पत्रकार परिषद मला सांगता येणार नाही परंतु या ठिकाणी महेंद्रिंग थोरवे हे उमेदवार म्हणून महायुतीने आमचे सर्वच घटक पक्ष त्या ठिकाणी अतिशय जोमानं पाच तारखेपासून महेंद्र झाली सात तारखेपासून आम्ही जे जे काही काम प्रामाणिकपणा प्रामाणिकपणाचं आहे भारतीय जनता पक्ष घटक पक्ष म्हणून आम्ही त्या ठिकाणी मोठ्या ताकदीने उमेदीनं त्या ठिकाणी आमदारांना साथ देतोय संघर्ष हा एक त्या त्या वेळेचा संघर्ष असतो मी उदाहरण देईन वसंतशेठ या ठिकाणी बसले नवमला वसंतशेड यांनी भाऊच्या सोबत विरोधात निवडणूक लढवली दोन हजार चार ला संतोष यांनी त्या ठिकाणी निवडणूक लढवली परंतु दोन हजार नऊच्या निवडणुकीत वसंतशेठ असतील संतोष शेठ असतील आदरणीय बाबाशेठ असतील सर्व भोई बोलकर त्यांच्या कार्यकर्त्यांच्या ताकदीवरती त्यांच्या सर्व मदतीवरती भाऊनी दोन हजार नऊची निवडणूक भाऊने जिंकली राजकारणात कोणी कुणाचा कायमचा मित्र नसतो कोणी कुणाचा शत्रू नसतो धरून <coughs> आम्ही महेंद्र धोरगा यांच्याशी संघर्ष राजकीय संघर्ष घेतला चौदाची निवडणूक असेल एकोणीसची निवडणूक असेल परंतु राजकारणामध्ये हो या सगळ्या आटापाटी होत असतात ज्यावेळेस आपण बघतो की राज्य सुद्धा असं समीकरण बनलं दादा कधी या सरकारमध्ये येतं असं होतं का परंतु तरी सुद्धा राजकारणात गोष्टी घडत असतात म्हणून प्रामाणिकपणानं महायुतीचा घटक म्हणून भारतीय जनता पक्षाचे एक प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून अदयमय आम्ही सारे मंडळी कर्जतसंघात सर्वत्र आम्ही मतदार पोहोचण्याचा प्रयत्न करतोय आणि या निमित्तानं मी सांगेन की आपण येणाऱ्या दोन चार दिवसामध्ये सर्व कार्यकर्त्यांनी ताकदीनं महेंद्र धोरे यांच्या पाठीशी राहू महेंद्र धोरेंचा विषय हा किती मोठ्या मताने होईल यासाठी आपण सारे प्रयत्न करूया पुढचा धन्यवाद तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा कर्जत सुपरफास्ट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका